महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, नुकताच केंद्र शासनाने मंत्रिमंडळ बैठकीत वनाज ते चांदणी चौक आणि रामवाडी ते वाघोली विठ्ठलवाडी या दोन टप्पांतर्गत तीन हजार सहाशे सव्वीस कोटी रुपयांच्या नवीन दोन मेट्रो मार्गिकांचे विस्तारीकरणासाठी मंजुरी दिल्याबद्दल मी केंद्र सरकार व राज्य सरकार यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
साहेब, त्यांचं नाव कितीवर? त्यांचं नाव कितीवर आहे?
खरं तर ज्या ठिकाणी वाघोली आणि विठ्ठलवाडी या ठिकाणी टप्पा दोन या अंतर्गत मार्गीकरणाचा जो प्रस्ताव मंजूर केलेला आहे, माझी राज्य शासनाला या ठिकाणी विनंती आहे की त्याच्या पुढे एक ते दोन किलोमीटर अंतरावरती तीर्थक्षेत्र आळंदी व एम I D C Chakan या ठिकाणी जाणारा एक महामार्ग आहे की ज्याला आपण त्या ठिकाणी आळंदी फाटा किंवा लोणीकंद पेरणी फाटा म्हणतो.
होईल होईल पट होईल पटपट. समोर नाहीत ना, फक्त ग्राउंड आहे.
तर तिथपर्यंत जर मेट्रोचं त्या ठिकाणी विस्तारीकरण जर झालं तर ते अधिक त्या ठिकाणी सोयीस्कर होईल.
पाचला हे बंद होणार, जो असेल तो ऑनलेख ठेवायचा, ऑनलेख ठेवायचा आणि पाच नंतर
तसंच अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की पुणे शहराभोवती पी एम आर डी एच्या माध्यमातून पुणे शहरासाठी अतिशय महत्त्वाचा असा रिंग रोडचा प्रकल्प त्या ठिकाणी होत आहे, परंतु भूसंपादनाअभावी ती प्रक्रिया त्या ठिकाणी रखडलेली आहे.
आणि तुम्ही नाही नाही मी ऑनलेख ठेवतो आणि तुम्ही वर येऊन बसा.
तर माझी राज्य शासनाच्या माध्यमातून विनंती आहे की संबंधित जे शेतकरी आहेत त्यांना विश्वासात घेऊन त्यांना त्यांच्या जमिनीचा मोबदला मग तो टी डी आरच्या माध्यमातून असेल किंवा एफ एस आयच्या माध्यमातून असेल किंवा इतर जो काही मोबदला आहे तो देऊन संबंधित शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्या रिंग रोडच्या संदर्भामध्ये की जेणेकरून संबंधित पुणे शहराची जी वाहतूक कोंडी आहे ती सोडवण्यासाठी मदत होणार आहे, त्यासाठी त्या रिंग रोडला गती देणं देखील त्या ठिकाणी गरजेचं आहे. तर संबंधित पी एम आर डीचे जे अधिकारी असतील किंवा जी काही प्रक्रिया आहे ती त्वरित त्या ठिकाणी राबवणं फार येणाऱ्या काळामध्ये गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आता पुणे अहमदनगरचा जो आपण एम एस आय डी सीच्या माध्यमातून फ्लायओव्हर जो मंजूर केलेला आहे, परंतु त्याला थोडासा अवधी असल्यामुळे वाघोली आणि वाघोलीच्या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाहतूक कोंडी होते. सोलापूर रोडला देखील त्याच पद्धतीने तीन तीन चार चार तास त्या ठिकाणी रांगा लागतात. तर दोन्ही ठिकाणी आपण फ्लायओव्हर त्या ठिकाणी मंजूर केलेले आहेत, परंतु ते होता करता त्यासाठी अवधी लागेल. परंतु आता सद्य परिस्थितीमध्ये वाघोली आणि परिसरामध्ये आणि सोलापूर रोडला या रिंग रोड आणि याच्या अवतीभोवती जे काही आरपीचे रोड आहेत ते जर आपण त्या ठिकाणी जर केले तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये ट्रॅफिकची समस्या कमी होण्यासाठी देखील त्या ठिकाणी मदत होईल. वाघोलीमध्ये सुद्धा जवळपास साडेतीन ते चार लाख लोकसंख्या आहे, ज्याच्यामध्ये दोन महत्त्वाचे आरपी रोड आहेत, एक नदीकडचा खराडी, त्याच्यानंतर वाघोली आणि मांजरी याकडे जाणारा एक महा नदीच्या कडचा एक रोड आहे, तो देखील त्या ठिकाणी विकसित होणं फार गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये हे जे उपनगर आहे वाघोली, याच्यामध्ये ड्रेनेज, रस्ते, लाईट, पाणी याच्यावरती एक डी पी आर तयार होऊन राज्य शासनाच्या माध्यमातून आणि पी एम सीच्या माध्यमातून त्याच्यावरती देखील त्या ठिकाणी तरतूद होणं फार गरजेचं आहे. मी अशी या ठिकाणी आपल्याला राज्य शासनाच्या माध्यमातून विनंती करतो. तसेच पुणे महानगरपालिकेमध्ये जी काही चौतीस गावांचा समावेश झाला त्याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांनी जी घरं घेतली होती त्याच्यामध्ये एक गुंठा असेल, दोन गुंठा असेल, परंतु ती घरं अजूनही बेकायदेशीर म्हणून त्या ठिकाणी आहेत, परंतु आपण टॅक्स घेतो परंतु ती अधिकृत केलेली नाही आहेत. तर माझी राज्य शासनाला या ठिकाणी विनंती आहे की चौतीस गावामध्ये महानगरपालिकेमध्ये ज्या गावांचा समावेश झालेला आहे ती जी बांधकामं आहेत अधिकृत बेकायदेशीर म्हणून ती बांधकामं गोरगरीब त्या ठिकाणी नागरिकांना त्यांची स्वतःची घरं मिळावी, ती अधिकृत करावी अशी मी या ठिकाणी राज्य शासनाला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.